रायगड, पनवेल, नवी मुंबईसह महाराष्ट्रातील बातम्यांसाठी पहा kranti samrat, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
पनवेल तालुक्यातील एका खेडेगावात जन्म घेतलेल्या महेंद्र घरत यांनी अल्पावधीतच कामगार नेता म्हणून ख्याती मिळवली आहे. त्यांच्या कार्याची दखल घेऊन लंडन स्थित I T F या आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेनं महेंद्र घरत यांची उपाध्यक्षपदी फेरनिवड केली आहे. कामगार क्षेत्रात महेंद्र घरत यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत असताना पनवेलमधील पत्रकारांनीही खास दखल घेऊन महेंद्र घरत यांचा त्यांच्या शेलघर येथील निवासस्थानी जाऊन यथोचित सत्कार केला. यावेळी कामगार नेते महेंद्र घरत पत्रकारांबद्दल कृतज्ञता व्यक्त करून माझगाव डॉकमधील कामगार ते आंतरराष्ट्रीय स्तरावरील कामगार संघटनेत उपाध्यक्षपदी झालेली फेरनिवड याचा चढता आलेख स्पष्ट केला. यावेळी दैनिक वादळवाराचे संपादक विजय कडू, कोकण डायरीचे संपादक अकबर सय्यद, दैनिक सामनाचे प्रतिनिधी संजय कदम, पत्रकार राज भंडारी, विशाल सावंत, असीम शेख, साबीर शेख, सनीप कलोते, शंकर वायदंडे, रोहिता साळुंखे, प्रेरणा गावंड, अलिशा शेख, क्षितिज कलोते आदींसह पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एकोणीसशे सत्त्याऐंशीला मजगाव डॉकमध्ये मी एक कॉन्ट्रॅक्ट लेबर म्हणून आपण सुरुवात केली. जेव्हा तिथं अकरा वर्ष लोक परमनंट नव्हते. माननीय दिबा पाटील साहेब तिथला कारभार पाहत होते, विवेक पाटील होते. आणि त्यावेळेला तिथे गेल्यानंतर बाबा त्यावेळेला मी ग्रॅज्युएट झालो, निकाल लागायच्या अगोदर पण तशी परिस्थिती नोकरी करण्याची फार आवश्यकता होती आणि म्हणून मी सुरुवात केली. आणि मग त्यांच्यासाठी संघर्ष सुरू केला. एक्क्याण्णवला त्यांना मजगाव डॉकच्या शिवाय ते डायरेक्ट होऊ शकत नाही, अनेक प्रयत्न झाले होते, कारण डायरेक्ट एम्प्लॉयमेंट ते पण डिफेन्स कंपनीमध्ये होत नाही, म्हणून आपण प्रयत्न केले. एक्क्याण्णवला त्यांना डॉक्टर राजारामांना, म्हणजे मधु दंडवते अर्थमंत्री होते, त्यांनी संरक्षण मंत्र्याला फोन केला, स्टेट संरक्षण मंत्र्याला, हे बाबा लोकल लोक आहेत, त्याच्यासाठी स्वतः दत्ता पाटील, मीनाक्षी पाटील, विवेक पाटील, फार मोठं एक डेलिगेशन होतं आणि कामगार आमचे प्रतिनिधी जाऊन ते भेटलो आणि त्याच्यामध्ये परमनंट करण्यात एक्क्याण्णवला मी हा फार मोठा प्रश्न सोडवला. आणि मग कामगारांचा लीडर झाला तेव्हापासून असंच डिनोटपासून सगळीकडे युनियन काढल्या, सगळीकडे संघर्ष केला आणि गेले आज आपण तुम्ही धरा का एक सदतीस वर्ष याच्यात अखंडपणे आपण काम करतो. काम करताना हे सर्व गोष्टी होत जातात, चालत राहायला पाहिजे, अपडाऊन्स आहेत. आता जसं मी आयोला रिप्रेझेंट केलं, जेव्हा इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन ही जगाची शीर्ष संघटना आहे, तिथं साऱ्या देशाचे गव्हर्नमेंट असतात, जवळजवळ एकशे ऐंशी देशांचे सगळे म-, मंत्री असतात, त्यांचे सेक्रेटरी असते, एम्प्लॉयर असतात आणि युनियनचे प्रतिनिधी, आणि एक जगाचा त्याच्यामध्ये सगळे नियम ठरवले जातात. त्या आयओला रिप्रेझेंट करण्याची संधी भारत सरकारचा प्रतिनिधी म्हणून मला दोन हजार अठरा साली मिळाली, इंटकचा नॅशनल सेक्रेटरी. इन-, इंटकची पदवी मिळाली, ही मिळाली. I T एफला गेली पंचवीस वर्ष आपण काम करतोय, तर त्याच्यामध्ये आपले सगळे जे बंदर आहेत, या देशातला पहिला पियाडो पोर्ट जिथं आपण ऑर्गनाईज केला, पियानोमध्ये D P World, P S S Singapore, आता जे मर्स्क टर्मिनल आहे, जी टी I, तर आपण या सगळ्या चारही बंदरामध्ये आहोत आणि जवळजवळ दीडशे वेअरहाऊसमध्ये आपण काम करतो. आपला उद्दिष्ट काय आहे का, टार्गेट काय मिळावं नाही, हे चालता चालता सर्व पदं मिळत गेली. आज आपण इंटरनॅशनल इस्टॅब्लिश व्हायला सुद्धा पंचवीस वर्ष लागली. पहिली दहा वर्षे, कारण ज्यांचा त्याच्यामध्ये एच एम एस संघटनेचा पगडा होता ते इंटक संघटनेला पदच तिथे एंट्रीच नव्हती, पण आपण आपल्या कामावर त्याच्यामध्ये एंट्री मिळवली आणि त्याच्यामध्ये आज आपण ती दुसऱ्या वेळेला निवड झाली. पण पहिल्या वेळेला नेमणूक होती, आता जगाची निवडणूक झाली, ऑफिशियल इन्व्हिटेशन कोणत्याने सगळे बा तुम्ही अर्ज करा ज्यांना इंटरेस्ट आहे ते. जगाच्या कानाकोपऱ्यातून जवळजवळ एकशे छप्पन देशातून आमच्याकडे संघटना येतात. जगाची बलाढ्य बलाढ्य संघटना आहे आणि त्याच्यामध्ये ट्रान्सपोर्ट, सीफेरर्स, एअर सगळ्या बाबतीत ज्या आहेत त्या वाहतूक संघटना त्याच्यामध्ये असतात. त्याच्यामध्ये निवडणूक होऊन यावेळी ऑफिशियल निवडून निवडून आपण त्याच्यामध्ये आलेलो आहोत.